हॅलो, तर मंगळवार आणि त्या दिवशी होती हरतालिकेची पूजा. पहिल्यांदाच असं झालं की आई बाबांना सोडून इकडे होत्या पुण्याला आमच्यासोबत, कारण त्या दिवशीच आम्हाला लगेच मालेगावला येणं पॉसिबल नव्हतं. म्हणून मग आम्ही दोघींनी छान हरतालिकेची पूजा केली. सकाळी मी ऑफिसला गेले, ऑफिसची कामं आवरली आणि घरी आले तर इकडे युगचं ड्रेसचं पार्सल आलं होतं. त्यानंतर एक इम्पॉर्टंट पार्सल आलं होतं, ते म्हणजे रांगोळ्यांचं. तर आता युग मोठा झाला आहे, त्यामुळे रोजच रांगोळी काढणं काही पॉसिबल नाही आहे आणि हळदी कुंकवाच्या दिवशी ठेवण्यासाठी आणि गणेश चतुर्थीसाठी ह्या रांगोळ्यांच्या डिझाईन्स मी मागवल्या होत्या. खूप सुंदर क्वालिटीमध्ये रिसीव्ह झाल्या आहेत. मी त्यांचं पेज पण टॅग करते. तुम्ही नक्की तुमचे काही डाऊट्स असतील तर चेक करा आणि त्यांच्याकडे ऑर्डर करा. रेट पण रिझनेबल आहे आणि ते ऑल ओव्हर महाराष्ट्र शिपिंग करतात. आता नवरात्र आहे, दिवाळी आहे, तर तुम्हाला हवे तसं तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकतात. म्हणतात की हरतालिकेला गोड खात नाही, पण मी युगला फीड करते अजूनही आणि मला भूक कंट्रोल झाली नाही. तर आई म्हणाल्या, तू खाऊन ये जोशी वडेवाल्याकडे जाऊन. ते केलं आणि घरी आल्यानंतर बॅग वगैरे भरलं, कारण आम्हाला आजच मालेगावला निघायचं होतं. वीक डे होता आणि रोहितची कामं काही झाली नव्हती, त्याच्यामुळे तो नंतर येणार होता आणि आई आणि मी पुढे निघालो. बाय.